खाजगी सेतू केंद्राकडून नागरिकांची लूट थांबवा. तहसील कार्यालय परिसरातील सेतू सुविधा केंद्र सुरू करा. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व विविध सामाजिक संघटनेची मागणी. उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. वणी शहर व ग्रामीण भागातील खाजगी सेतू केंद्राकडून नागरिकांची लूट थांबवा व वणी तहसील कार्यालय परिसरातील सेतू सुविधा केंद्र सुरू करण्याची मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व विविध सामाजिक संघटनेच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना निवेदनातून केले आहे. प्राप्त माहितीनुसार यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तहसील कार्यालयाजवळील सेतू केंद्र विरुद्ध अनेक तक्रारीचा ठप्पा लावत सेतू सुविधा केंद्राला तहसीलदार यांनी सील ठोकली. उपविभागीय अधिकारी यांच्या आदेशाने डिसेंबर चौदा रोजी ही कारवाई करण्यात आली होती. त्यामुळे गेल्या दोन महिन्यापासून नागरिकांना विविध प्रमाणपत्र व दाखले घेण्यासाठी शहर व ग्रामीण भागात खाजगी सेतू केंद्रात नामात्र दरासाठी अवाच्या सवा रक्कम देऊन प्रमाणपत्र घ्यावे लागत आहे. या खाजगी सेतू केंद्राकडून नागरिकांची लूट होत असल्याची चर्चा जोरात दिसून येत आहे. मागील काही वर्षापासून खाजगी सेतू केंद्राच्या संचकाला शासकीय I D ही अधिकाऱ्यांनीच दिली असल्याची चर्चा सुरू असल्याचे दिसून येत आहे. मग नागरिकांना मिळणारे दस्तावेज हे नामात्र दरापेक्षा जास्त दरात घ्यावे लागत आहे, तर खाजगी सेतू केंद्राचा दुरुपयोग कोण करीत आहे, अधिकारी की खाजगी सेतू केंद्रधारक असा प्रश्न निर्माण होत आहे. हे कुठेतरी थांबावा याकरिता वणी तहसील कार्यालय परिसरातील सेतू सुविधा केंद्र सुरू करण्याची मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व विविध सामाजिक संघटनेच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना निवेदनातून केली आहे. यावेळी निवेदनकर्त्यांनी city news wani संवाद करताना माहिती दिली.
बोलू. वणी तहसीलच्या परिसरामध्ये असलेलं सेतू सुविधा केंद्र मागील एक दोन तीन महिन्यापासून बंद आहे. त्याच्यामुळे ग्रामीण भागातील जे नागरिक आहे त्यांना त्यांच्या कामासाठी इकडे तिकडे भटकावे लागत आहे, त्यांना पायपीट करावी लागत आहे आणि त्याचा प्रचंड असा त्रास ग्रामीण भागातील जनतेला त्या ठिकाणी होते आहे. आणि म्हणून हे जे काही तहसील परिसरामधलं जे काही सेतू सुविधा केंद्र आहे ते ताबडतोब सुरू करावं या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन आज सादर केलेलं आहे आणि मागणी केलेली आहे की वणीच्या या तहसील परिसरामध्ये असलेलं सेतू सुविधा केंद्र हे ताबडतोब पूर्ववत सुरू करावं आणि जनतेची जी आणि नागरिकांची जी काही गैरसोय होते आहे ती गैरसोय टाळावी याकरिता आम्ही हे मागणी केलेली आहे आणि तसं निवेदन आज या ठिकाणी दिलेलं आहे. आणि आम्ही या निमित्ताने प्रशासनाला सांगू इच्छितो की हा जनतेचा प्रश्न आहे, ग्रामीण भागातील जनतेचा प्रश्न आहे. आता विद्यार्थ्यांच्या परीक्षा आता त्या ठिकाणी चालू आहे, निकाल लागतील आहे आणि विद्यार्थ्यांचे शैक्षणिक कागदपत्र काढण्यासाठी त्यांना त्या ठिकाणी यावे लागते आणि अशा परिस्थितीमध्ये जर सेतू सुविधा केंद्र जर या ठिकाणी तहसीलच्या परिसरामध्ये उपलब्ध नसलं तर फार मोठ्या अडचणींना सामना करावा लागेल आणि म्हणून तत्पूर्वीच प्रशासनाने एक गंभीर दखल घेऊन हे सेतू सुविधा केंद्र ताबडतोब सुरू करावं असे आम्ही मागणी करत आहोत.